नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील इंग्लंडवरून बोलतो. मित्रांनो, दोन हजार नऊशे शहात्तर पॉर्न व्हिडिओच्या क्लिप्स, म्हणजे याच्यामध्ये जबरदस्तीने केलेला लैंगिक शोषणाच्या क्लिप्स एका नेत्याच्या, एका खासदाराच्या या लीक झालेल्या आहेत. या एका मेमरी डिव्हाइसमध्ये, डेटा स्टिकमध्ये पसरल्या पसरल्या आहेत कर्नाटकमध्ये. याची माहिती डिसेंबर दोन हजार तेवीसमध्येच भाजपाकडे आहे, भाजपाच्या स्थानिक युनिटकडे आहे आणि त्यांनी केंद्रातल्या लोकांना देखील सांगितलेलं आहे. म्हणजे मोदी शहांना याची माहिती आहे. आणि असा माणूस, त्याचं नाव आहे Prajwal Revanna, Janata Dal secular J D S हा देवेगौडांचा जो पक्ष आहे, देवेगौडांचा नातू असलेला हा प्रज्वल रेवन्ना हा हासनचा लोकसभेचा खासदार आहे आणि तिथून पुन्हा उमेदवारी निवडतो आहे, निवडणूक लढवतो आहे. आणि सव्वीस तारखेला याचं इलेक्शन झालं. याच्या प्रचारासाठी चौदा एप्रिलला नरेंद्र मोदींनी याच्या पाठीवर हात ठेवला, त्याला थाप मारली पाठीवर आणि त्याला आशीर्वाद दिला आणि त्याच्यासाठी जोरात प्रचार केला कर्नाटकामध्ये. त्याची एक क्लिप, व्हिडिओ क्लिप आहे, मी त्याचा ऑडिओ तुम्हाला ऐकवतो.
मैसूर से एनडीए के उम्मीदवार श्री यशवीर कृष्णा कृष्णादत्त यमराज वाडियर, चामराज वाडियर, चामराज नागर से श्री एस बालाराज, हासन लोकसभा से एनडीए के श्री प्रज्वल रेवन्ना और मंड्या से मेरे मित्र एच डी कुमार स्वामी।
तर हा मोदी स्टाईलमध्ये तो कार्यक्रम चौदा एप्रिलला झाला होता आणि या कार्यक्रमामध्येच त्यांनी या व्यक्तीच्या, ज्याच्या दोन हजार नऊशे शहात्तर व्हिडिओ क्लिप्स लैंगिक शोषण केल्याच्या या सगळीकडे पसरत होत्या आणि हे बी जे पीला माहीत होतं, मोदी शहांना माहीत होतं आणि त्याच्या प्रचारासाठी मोदी कर्नाटकामध्ये गेले होते आणि त्याचा प्रचार करत होते. आता ही पहिली गोष्ट नाही आहे, ही पहिली घटना नाही आहे की जेव्हा मोदींनी बलात्काराला आशीर्वाद दिलेला आहे. भाजपामध्ये पहिलं हे असं स्कॅन्डल झालेलं नाही, याला जगातलं सगळ्यात मोठं सेक्स स्कॅन्डल म्हटलं जातं आहे आज. याच्या विरोधामध्ये स्मृती इराणी बोलत नाही, महाराष्ट्रातल्या आपल्या ह्या ज्या ताया बाया असतात नी एरवी विरोधकांवर हल्ले करतात या कोणी बोलत नाहीत.
गोदी मीडिया बोलत नाही ना मोदी शहा बोलत नाहीत. आणि निर्लज्जपणे मोदी हे कर्नाटकामधल्या एका प्रेम प्रकरणातून झालेल्या मुलीच्या हत्येबद्दल बोलत आहेत, कारण याच्यामध्ये हिंदू मुस्लिम अँगल आहे. परंतु त्यांच्या गटातल्या एका खासदाराने एवढा मोठा सेक्स स्कॅन्डल केलं आहे आणि या सेक्स स्कॅन्डल करणाऱ्या खासदाराच्या प्रचाराला मोदी आले आणि हे जेव्हा उघड झालं, त्यांच्या नाकावर पाणी जेव्हा जायला लागलं तेव्हा त्याला जर्मनीला बाहेर एक्झिट करायला मदत केली आणि त्याला जर्मनीला पाठवून दिलं. ही पहिली घटना नाही आहे मित्रांनो की जेव्हा रेपिस्टला बी जे पीने किंवा मोदींनी वाचवलं आहे. मोदीजी सत्तेसाठी कोणालाही वाचवतात याचं हे उदाहरण आहे. हे हा आता सेक्स स्कॅन्डल करून प्रज्वल रेवन्ना पळून गेला. याच्या आधी आग्र्याला बी जे पीचा एका नेत्याने फार्म हाऊसवर सेक्स रॅकेट चालवत होता यू पीमध्ये, रामराजमध्ये. कच्छ गुजरातमध्ये बी जे पीचा एक न नेता जो आहे तो सेक्स रॅकेट चा चालवत होता. मध्य प्रदेशामध्ये एक सेक्स रॅकेट बी जे पीचा नेता चालवत होता, त्यात नऊ लोकांना अरेस्ट झाली. नंतर सरगना हे सेक्स रॅकेट की सरगना निकली बी जे पी नेता, ही एक बातमी आहे, ही मला वाटतं पश्चिम बंगालमधली आहे. आणि अरुणाचल प्रदेशमध्ये एक बी जे पीचा उपाध्यक्ष हा सेक्स रॅकेट चालवत होता. यू पीमधला एक राज्यमंत्री समेत दो बी जे पी नेता और वकील सेक्स स्कैंडल में फसे. देहरादून म्हणजे हे आता परत भाजपशासित शहर आहे, इथे अंकिता भंडारी हत्याकांड हे बी जे पीच्या मुलाने घडवून आणलं, कारण त्याच्यामध्ये ती सेक्सचा जो बिझनेस आहे, एक्स्टॉर्शन से सेक्स रॅकेटच्या बिझनेसला नकार देत होती म्हणून बी जे पीच्या नेत्याच्या मुलाने तिला मारून टाकलं. आणि याच्याबरोबरच आसारामबरोबर मोदी आणि या बी जे पीच्या सगळ्या नेत्यांचे संबंध आपल्याला माहीत आहेत. राम रहीमला कशी हे सूट देतात ते आपल्याला माहीत आहे. बिल्किस बानोच्या अकरा रेपिस्ट आणि खुनींना कसं यांनी मोकळं करून दिलं गुजरात सरकारने मोदी शहांच्या आशीर्वादाने, हे आपल्याला माहीत आहे. भाजपातले जे वेगळे वेगळे नेते आहेत यांचे सेक्स स्कॅन्डल्सची लिस्ट करायला गेली तर हा व्हिडिओ एक तासाचा होऊन जाईल. आपल्याला माहीत आहे की रिसेंटली पैल आपल्या महिला पैलवानांचा लैंगिक शोषण करणारा ब्रिजभूषण सिंग अजून भाजपामधून निष्कासित झालेला नाही, अजूनही तो खासदार आहे आणि त्याला तिकीट देण्याच्या तयारीमध्ये भाजपा आहे. असे असंख्य उदाहरणं आहेत की जिथे मोदीजी केवळ सत्तेत राहण्यासाठी, केवळ पुन्हा निवडून येण्यासाठी या बलात्कार करणाऱ्यांचा सहारा घेतात, यांना आशीर्वाद देतात, यांना शिक्षा होऊ देत नाहीत. आणि आता तर चारशे पार का होण्यासाठी ज्याने तीन हजार व्हिडिओ क्लिप्स केलेल्या आहेत त्या महिलांचा बलात्कार करून, लैंगिक शोषण करून आणि त्यांना त्यांनी बाहेर बोलू नये म्हणून त्यांचे व्हिडिओ रेकॉर्ड केलेले आहेत. अशा व्यक्तीलासुद्धा नरेंद्र मोदींनी त्याच्या प्रचाराला आले, त्याच्याशी युती केली आणि त्याचा त्याला त्याच्यासाठी मत मागितलं या माणसाने. म्हणजे तुम्ही हजारो बलात्कार करा पण माझ्यासाठी चारसो पारला मदत करा, मग तुम्हाला सगळे गुन्हे माफ असतील. म्हणजे उद्या दाऊद इब्राहिम जरी स्वतः भाजपामध्ये आला आणि जर त्याची सीट निवडून येणार असेल आणि त्याच्यामुळे जर मोदीजी निवडणार असतील तर मोदी त्याला देखील तिकीट देतील, त्यालाही प्रचारा त्याच्याही प्रचाराला जातील आणि त्याच्यासाठी सुद्धा मत मागतील. आणि तो कसा देशभक्त आहे, तो कसा निष्पाप आहे हे आपल्याला भाजपचे अंधभक्त आणि गोदी मीडिया समजवतील. हे गंमत नाही आहे, हे सत्य आहे. कारण हे जे रेपिस्ट आहेत हे दाऊद इब्राहिमपेक्षाही मोठे गुन्हेगार आहेत. कारण दाऊद इब्राहिम तर बाहेर राहून हे खून क हे खून खराबे करतो, रोज रोज नाही करत. हे रेपिस्ट रोज आपल्या मुली महिलांचा बलात्कार करतात, त्यांच्यावर लैंगिक अत्याचार करतात आणि आपल्यामध्ये एक प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून हे मिरतात. मोदींच्या सोबत स्टेजवर असतात, मोदींच्या सोबत वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये असतात, मोदी त्यांचा प्रचार करतात, त्यांच्यासाठी मतदान मागतात आणि निवडून आल्यानंतर हे बलात्कारी लोक मोदींना समर्थन करतात. हे आहेत, हे डेंजरस आहेत, दाऊद इब्राहिमपेक्षा जास्त डेंजरस आहेत आणि मोदी यांचा सहारा घेतात, यांना समर्थन करतात आणि यांचं समर्थन घेतात. म्हणूनच मी या व्हिडिओचं जे टायटल आहे मित्रांनो ते असं घेतलेलं आहे आणि हे काही खोटं नाही आहे, हे शब्दशः खरं आहे. करा तीन हजार बलात्कार पण मला करा चारसो पार, नरेंद्र मोदी. मित्रांनो, ह्या लोकांना त्यांची जागा दाखवा, व्हिडिओ शेअर करा आणि इलेक्शनच्या ज्या फेज उरलेल्या आहेत याच्यामध्ये जास्तीत जास्त लोकांनी घराबाहेर पडा आणि लोकशाही वाचवण्यासाठी, आपली भारतीय संस्कृती वाचवण्यासाठी, आपल्या भारताचा खरा धर्म वाचवण्यासाठी मतदान करा आणि यांना घरी पाठवा. यांनी झोला उचलला पाहिजे आणि सरळ बाहेर गेलं पाहिजे राजकारणाच्या, म्हणजे नवीन जे सरकार येईल ते जरा थोडीशी सोय लावेल आणि यांनी जे खून हे जे गोंधळ केलेला आहे, यांनी जे भ्रष्टाचार केलेले आहेत, माल प्रॅक्टिसेस केलेले आहेत, यांच्यावर देखील खटले भरले जातील. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.